कधीतरी संयम सुटला.
मुंबईमध्ये पालिका निवडणुकीच्या लढाईची ठिणगी पडलेली आहे. शिवसैनिक आणि शिंदे समर्थक कार्यकर्ते आमने सामने आलेले होते. आगामी निवडणुकीचा रणसंग्राम किती भीषण होणार याची चुणूकच यातून दिसून आली आहे.
शिवसेना आणि शिंदे गटात संघर्ष, पालिका निवडणुकीतील संघर्षाची पायाभरणी, निवडणूक जिंकण्यासाठी हिंसाचाराचा आधार, राजकीय पक्षांमुळे मुंबईकर वेठीस. शिवसैनिक आणि शिंदे गटात जोरदार राडा झाला. प्रभादेवी दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. राज्यात नुकत्याच झालेल्या सत्तांतरामुळे अनेक समीकरणं बदलली आहेत. शिवसेनेतील शिंदे गटानं भाजपसोबत हातमिळवणी करून सत्ता हस्तगत केल्यानं शिवसैनिकांमध्ये असंतोष धुमसतोय. गेल्या आठवड्यात मुंबईतील वरळीत शिवसैनिकांनी भाजपची पोस्टर्स फाडली होती. आता प्रभादेवीत राडा झाला. Sada Sarvankar आणि समाधान सरवणकर यांचे बॅनर फाडण्यात आले. एकंदरीतच गणेशोत्सवाची सांगता होत असतानाच राजकीय संघर्षाचा श्रीगणेशा झाला. मुंबई महापालिकेची आगामी निवडणूक शिवसेना, शिंदे गट आणि भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण सत्ता गमावलेल्या शिवसेनेला त्यांची ताकद कायम आहे हे दाखवण्यासाठी बीएमसी राखणं गरजेचं आहे. तर शिंदे गट आणि भाजपला त्यांची ताकद दाखवून द्यायची आहे. ही निवडणूक जिंकली तर आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जिंकण्याचा आत्मविश्वास राजकीय पक्षांना मिळणार आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेची निवडणूक शिवसेना आणि शिंदे गटानं प्रतिष्ठेची केली आहे. राज्यात झालेलं सत्तांतर, शिवसेनेतील फूट यावर सामान्य नागरिकांना काय वाटतं याचं उत्तर निवडणुकीच्या निकालातून मिळणार आहे. त्यामुळे शिवसेना आणि शिंदे गट आपापली बाजू मतदारांसमोर आक्रमकपणे मांडताना दिसतायत. मात्र हा आक्रमकपणा हिंसाचारात रूपांतरित होत चाललाय. निवडणुका जवळ येत असल्यानं हा संघर्ष अजून वाढण्याची भीती आहे. त्यामुळे दोन्ही बाजूनं यावर तोडगा काढण्याची गरज निर्माण झाली आहे, कारण राजकीय संघर्षाचा फटका सामान्यांना सहन करावा लागतो. Bureau report, news eighteen Lokmat.
बारा सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पैठण इथे सभा होतीये. या सभेच्या अनुषंगानं बेचाळीस गावच्या अंगणवाडी सेविकांना येण्याचे शासकीय आदेश देण्यात आलेले आहेत असं पत्रक अंबादास दानवेंनी ट्विट केलं. याआधी संदीपान भुमरेंच्या कार्यक्रमाला गर्दी झालेली नव्हती. तशीच अवस्था मुख्यमंत्र्यांच्या सभेची होऊ नये म्हणून अगोदरपासूनच काळजी घेतली जाते असा टोला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लगावलाय. दरम्यान या पत्राबाबत जिल्हा परिषद विभागाकडे संपर्क साधला असता हे पत्र आमच्या कार्यालयानं काढलं नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर सभेवरून राजकारण केलं जात असल्याचंही भुमरे म्हणाले.
मुख्यमंत्र्यांची अशी अशी बारा तारखेला सभा आहे आणि सर्व पर्यवेक्षकांनी आशा सेविका, अंगणवाडी सेविका, सहाय्यिका यांना सगळ्यांना या सभेस उपस्थित करावं. आठ सप्टेंबरचे पत्र आहे. मी या संदर्भात जिल्हा परिषदेचे सी ओ गटणे यांच्याशी चर्चा केलेली आहे. ते या सगळ्या प्रकरणाची निश्चित सविस्तर चर्चा करतील, परंतु मला वाटतं हा अतिशय दुर्दैवी पायाखालची वाळू सरकल्यानंतर जनता सपोर्ट करत नाही. शासकीय यंत्रणेचा वापर करणं हे निषेधार्ह. शासकीय यंत्रणा ही कोणाच्याच मालकीची नसते, कोणत्याच पक्षाची नसते. त्यांचे प्रश्न सोडवण्याचे सोडून अंगणवाडी असेल, आशा सेविका असेल, यांचे वेळेवर वेतन मिळत नाही वगैरे हे इश्यू सोडून त्यांना उलट सभेला आणण्याचा प्रयत्न करणं. आजूबाजूचे शेवगाव, गेवराई, पैठणचे लोक येत नाही म्हणून गेवराई आणि शेवगाव, गेवराई हे बीड जिल्ह्यात आहे, शेवगाव हे नगर जिल्ह्या नगर जिल्ह्या नगर जिल्ह्यामध्ये आहे. या दोन तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर वाहनं लावून लोक आणण्याचा प्रकार चालू आहे. थोडक्यात पैठणला जी आदित्यजी ठाकरे साहेबांची सभा झाली होती त्याच्यानंतर स्वतः भुमरे ज्यावेळेस पैठणला पहिल्यांदा गेले त्यावेळेस मला वाटतं सगळ्यांनीच बघितलं असेल की जेमतेम शंभर खुर्च्या सुद्धा समोरच्या भरलेल्या नव्हत्या आणि म्हणून चौताळून ही सभेचं आयोजन केलं.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी शिंदे गटावर जोरदार टीका केलेली आहे. गुवाहाटीनंतर महाराष्ट्र बदनाम झालेला असून केंद्रात बसलेल्या भाजपच्या नेत्यांनी महाराष्ट्राला बदनाम केल्याची टीका त्यांनी केली. राज्यामधील गोंधळ लोकशाहीला घातक असल्याची टीकाही नाना पटोलेंनी केली. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश उदय लळित यांची भेट घेतल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय.
महाराष्ट्राचं एक तमाशा निर्माण करण्याचं काम झालेला आहे. गुवाहाटी आणि गुवाहाटीच्या नंतर जे काही पद्धतीनं महाराष्ट्राची बदनामी राजकीय जी काही देशामध्ये झाली, महाराष्ट्र हे पुरोगामी विचाराचं राहिलं, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र राहिला आणि महाराष्ट्र एक राजकीय सदृढ असलेलं हे राज्य होतं. पण केंद्रामध्ये बसलेल्या भाजपच्या सरकारने ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे हे तुम्हा आम्हाला कोणालाही नाकारता येत नाही. संविधानिक सरकार महाराष्ट्रामध्ये आहे आणि असंविधानिक सरकार महाराष्ट्रात असताना सरन्यायाधीश मुख्यमंत्र्याला कसं भेटतात, कारण की सर त्या सरकारवर आक्षेप आहे आणि त्यांच्या कोर्टात न्याय चालू आहे, निर्णय तर कोणी कोणाकडे बघावं, जनतेने लोकशाहीमध्ये कोणी कोणाकडे बघावं हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
भाजप.